तुम्ही पाव इंच घेतलं तरी चालेल. आणि साईज जर जास्त हेवी असेल जशी की अठ्ठेचाळीस पन्नास तर पाऊण इंच गेलात तरी सुद्धा सात पॉईंट पंच्याहत्तर, त्यामध्ये प्लस आपल्याला अर्धा इंच प्लस कंडा भरलेला आहे. तर हा मुंडा अगदी परफेक्ट झालेला, एक इंच किंवा पाऊण इंच असं वरती उंची जास्त होते, तर त्यासाठी त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ. नमस्कार युट्यूब फॅमिली. तर तुमच्या ब्लाऊजला सुद्धा फिनिशिंग येत नाही का? शोल्डर उतरते, मुंड्यामध्ये घोळ येतो, पाठीमागे घोळ येतो, मुंड्याजवळ ब्लाऊज वर चढतो, कटोरी चपटी होते, ही सगळी कारणं तुमच्या सोबत होत असतील तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. खूप साऱ्या टिप्स देणार आहे मी पुढे व्हिडिओमध्ये कटिंगमध्ये, त्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो करा आणि सेम तशीच कटिंग करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ती कटिंग कशी वाटली आणि त्याच पद्धतीने तुम्ही कटिंग करून ब्लाऊज शिवून बघा आणि परत एकदा त्या व्हिडिओ खाली येऊन क्लिक कमेंट करा, तरच तुम्हाला ते समजणार आहे कटिंग केल्यानंतर की ब्लाऊज प्रॉपर फिटिंगला व्यवस्थित झाला की नाही. चला तर मग वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हो, जास्तीत जास्त लाईक करा व्हिडिओला, शेअर करा, म्हणजे की गरजूंपर्यंत व्हिडिओ हा पोहोचेल. आणि नवीन जर चॅनलला आपल्या भेट दिली असेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. मी बत्तीस आणि चौतीस साईजची कटिंग दाखवणार आहे. माप असं असणार आहे, पूर्ण उंची साडेतेरा, अप्पर चेस्ट बत्तीस, फुल बस्ट चौतीस, कंबर अठ्ठावीस, चौदा शोल्डर आहे, मुंडा आहे साडेपंधरा आणि या मापाचा पॉइंट आहे साडेनऊ. तर सुरुवातीला इथे मी एक सरळ रेघ ओढून घेणार आहे आणि कागदाचा डबल फोल्ड केलेला आहे. बॅक साईड आणि फ्रंट साईड एकाच वेळी काढणार आहे. कटोरी ब्लाऊजची कटिंग असणार आहे. याच मापाने किंवा सॉरी याच पद्धतीने तुम्ही कटिंग करायचे आणि नंतर कमेंट करून सांगा की तुमचा ब्लाऊज कसा झाला ते. तोपर्यंत कमेंट नाही केली तरी चालेल. व्हिडिओ बघा, कटिंग करा, ब्लाऊज शिवा आणि मग कमेंट करा, पण व्हिडिओला लाईक लगेच बघितल्या बघितल्या करा. तर सुरुवातीला मी एक स्ट्रेट लाईन ओढून घेतली आहे. तिथून वरती आपल्याला उंची टाकायची आहे ब्लाऊजची. उंची आहे साडेतेरा, एक इंच प्लस करायचे आणि साडे चौदावर खूण करायचे. अजून थोड्या अंतरावर साडे चौदावर खूण करून घ्यायचे. उंची कितीही असू द्या, त्यामध्ये एक इंच प्लस करायचे तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजच्या कटिंगमध्ये. त्यानंतर आपल्याला उंचीपासून खाली जेव्हा तुमचा डीप नेक आहे तेव्हा तुम्हाला मुंड्यासाठी साडेपाच इंचावर खूण करायची असते. इथून खाली साडेपाच वर एक खूण करायची जेव्हा तुमचा डीप नेक आहे तेव्हा. बोट नेक आणि कॉलर नेकसाठी हा फॉर्म्युला वेगळा आहे, फक्त डीप नेकसाठी आहे, जे की सात इंच गळ्यापासून पुढच्या गळ्यांसाठी हे लागू होणार आहे. साडेपाच वर दुसरी खूण करून घेऊयात अजून एक.
ह्या दोन खुणा मी ह्यासाठी करते की सरळ स्ट्रेट लाईन येण्यासाठी, तिरकस आपली ही लाईन जाऊ नये म्हणून. आता आपल्याला या पहिल्या रेघेवर टाकायचे शोल्डर. शोल्डर आहे चौदा, चौदाचे निम्मे येतात सात. निम्मे का करायचे तर डबल फोल्ड असतो आपला, त्यामुळे सात इंच निम्मे केले. त्यानंतर पाठीमागचा गळा कितीचा आहे त्यावर ही शोल्डर कशी मायनस करायची हे जर तुम्हाला माहिती नसेल तर शो-, गळ्यानुसार शोल्डर ॲडजस्टमेंट हा व्हिडिओ आपला तुम्ही चॅनलवरचा बघून घ्या, तुमच्या सगळ्या शंका दूर होतील. तर आज आपण नऊ इंच गळा घेणार आहोत. तर नऊ इंच गळ्यासाठी शोल्डर इथे ॲडजस्ट कशी करायची ते सविस्तर अगदी मन लावून बघा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आता या सात मधून आपल्याला नऊ इंच गळ्यासाठी पावणे दोन इंच कमी करायचे आहेत. जर तुमचा दहा इंचाचा गळा असेल तर इथला फॉर्म्युला वेगळा आहे, बारा इंच गळा असेल तर फॉर्म्युला वेगळा आहे आणि सहा सात इंच गळा असेल तर तरी सुद्धा फॉर्म्युला वेगळा आहे. ही कटिंग फक्त तुम्हाला नऊ इंच गळ्यासाठीच उपयोगी येणार आहे. आता इथे किती शोल्डर उरली बघायचं, सव्वा पाच शोल्डर उरलेली आहे, तर सव्वा पाच वर इथे खून करायचे. आता मी इथून पाठीमागे तुम्हाला सांगत होते की अर्धा इंच बाहेर जायचं तिरकस मुंड्यासाठी, पण जर तुम्हाला अर्धा इंच बाहेर गेल्यानंतर थोडासा जरी पप येत असेल, बा पाठीमागे मुंड्यामध्ये जर घोळ येत असेल तर तुम्ही ही लाईन स्ट्रेट ठेवली तरी चालेल. जशी की मी आत्ता ओढून घेणार आहे या पद्धतीने, अशी ठेवली मुंड्याची लाईन तरी चालेल, पण मी नेहमी सांगत असते तुम्हाला अर्धा इंच बाहेर जायचं. आता बऱ्याच कमेंट येतात आपल्या ताईंच्या की ताई आम्हाला नेमकं समजत नाही कोणत्या साईजला अर्धा इंच बाहेर जायचं आणि कोणत्या साईजला बाहेर जायचं नाही. तर माझं उत्तर हे एकच आहे, साईज कोणतीही असू द्या तुम्हाला प्रत्येक कटिंगला अर्धा इंच बाहेर जायचंय. म्हणजे की जेवढी शोल्डर तुम्ही ॲडजस्ट केली त्याच्यापेक्षा इथे आपण खून करून घेणार आहोत त्याच्यापेक्षा बाहेर अर्धा इंच बाहेर तिरकस जायचंय, कारण आपल्याला हा मुंडा तिरकस आणायचाय, सरळ स्ट्रेट आणायचा नाही. यासाठी मी थोडीशी तिरकस लाईन ओढून घेत असते. इथं तुम्ही पाव इंच घेतलं तरी चालेल आणि साईज जर जास्त हेवी असेल जशी की अठ्ठेचाळीस पन्नास तर पाऊण इंच गेलात तरी सुद्धा चालेल, पण मी नेहमी अर्धा इंच सर्व साईजसाठी घेते. त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा घेऊन बघा, खूप छान येतो. पण पफ येत असेल तर पाव इंच घ्या किंवा स्ट्रेट घेतली तरी चालेल. आता दुसऱ्या रेघेवर आपल्याला अप्पर चेस्टचा चौथा भाग टाकायचा आहे. मी नेहमी सांगत असते पाठीमागचा भाग आपला हा अप्पर चेस्टच्या मापाने कट होतो, पुढच्या भागाला आपल्याला पफ तयार करायचा असतो बसचा, म्हणून आपल्याला बसचं माप घ्यायचं असतं. तर आता अप्पर चेस्ट आहे बत्तीस, त्यामुळे आपण इथे बत्तीसचा चौथा भाग घेणार आहोत साडेआठ इंच.
आता नऊचा गळा आहे, नऊ इंच पाठीमागे खोल आहे गळा, तर त्यासाठी इथे सुद्धा एक छोटासा फॉर्म्युला आहे, तो सुद्धा नीट लक्षात ठेवा. नऊ इंच गळ्यासाठी तुम्हाला अप्पर चेस्टच्या चौथ्या भागामध्ये पाव इंच लूजिंग द्यायचंय, म्हणजे की आपलं इथलं माप होणार आहे पावणे नऊ आणि मग त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन द्यायचंय. आता हे दीड इंच शिलाई मार्जिनचं काम काय, तर आपल्या कस्टमरला भविष्यात जर तब्येत झाली तर उसवून ब्लाऊज घालता यावा म्हणून हे आपल्याला दीड इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे. मा-, माझी सवय दीड इंचाची आहे, त्यामुळे मी दीड इंच दिले. तुम्हाला जर इथे दोन इंच लागत असेल तर दोन इंच शिलाई मार्जिन द्या. आता इथे कमरेचं माप टाकायचं आहे. कंबर आहे अठ्ठावीस, तर कमरेचा चौथा भाग येतो सात इंच. यामध्ये आपल्याला प्रत्येक साईजच्या ब्लाऊजसाठी पाठीमागे टक्स द्यायला लागतो, त्यासाठी एक इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता तुम्ही जर इथे दोन इंच शिलाई मार्जिन दिला असेल तर इथं सुद्धा दोन इंच शिलाई मार्जिन द्यायचंय. या पद्धतीने आपल्याला ही फिटिंगची फिटिंगला आणि शिलाई मार्जिनची शिलाई मार्जिनला अशी रेग ओढून घ्यायची. त्यानंतर सर्वात मोठा महत्वाचा पॉइंट येतो मुंडा. कुठं आले होते मी? हा, मुंड्याचा आपल्याला आकार द्यायचा आहे. तर मुंडा आपला आहे साडे पंधरा. साडे पंधराचे निम्मे किती होतात? दोन्ही भाग करायचा तर पंधराचे निम्मे साडेसात आणि वरचा अर्धाचा पाऊण म्हणजे पावणे आठ, सात पॉईंट पंच्याहत्तर. त्यामध्ये प्लस आपल्याला अर्धा इंच प्लस करायचे आहेत, बरोबर उत्तर आपल्याला येणार आहे आठ पॉईंट पंचवीस, म्हणजे सव्वा आठ मुंडा भरला पाहिजे. यासाठी आपल्याला आता इथे मोजून घ्यायचंय या लूजिंग पर्यंत सव्वा आठ भरतं का. अशा पद्धतीने आर्म होल लावून घ्यायचंय आणि वरती शिलाई मार्जिन सोडायचंय आणि या साईडला मार्जिन सोडत सोडत आपल्याला हे मोजून बघायचंय. तर हा भरतोय आठ इंच, तर थोडासा खाली उतरवायचा, म्हणजे की जी साडेपाच उंची आपण ठेवली ती पावणे सहावर घ्यायची आणि मग आपला हा प्रॉपर सव्वा आठ मुंडा भरणार आहे. थोडासा असा खाली उतरवून घ्यायचा आणि परत मोजून बघूयात. आता हा बरोबर सव्वा आठ मुंडा भरलेला आहे. तर हा मुंडा अगदी परफेक्ट झालेला आहे. इथे अजिबात तुमचा मुंडा काचणार नाही किंवा घट्ट होणार नाही किंवा लूजही होणार नाही. या पद्धतीने आपल्याला ही पाठीमागची कटिंग झालेली आहे. इथं ठेवायचे आहे तीन इंच शोल्डर पट्टी किंवा या साईडने तुम्ही अडीच इंच जरी रुंदी ठेवली गळ्याला तरी चालते. जर गळा तुमचा ब्रॉड हवा असेल तर अडीच इंच ठेवायचं आहे. मग शोल्डर पट्टी कितीही उरू दे किंवा मग इथे शोल्डर पट्टी तुम्हाला प्रॉपर अडीच इंचाची पाहिजे तर इथे तुम्हाला सव्वा तीन इंचावर इकडून मुंड्याकडून खून करून घ्यायचे, मग गळा रुंदी थोडीशी कमी होणार आहे. तर कोणत्याही बाजूने तुम्ही तुमच्या आवडीनुसार खून करू शकता. तिथून खाली आपल्याला गळा उंची टाकायचे, उंची आहे नऊ तर साडेनऊ द्यायचे, अर्धा इंच शिलाई मार्जिन. ब्रॉड ठेवायचा आहे तीन इंच किंवा सव्वा तीन इंच, साडेतीन सुद्धा ठेवू शकता, कस्टमरच्या आवडीने आहे पाठीवर गळा किती रुंद पाहिजे ते. आणि मग इथून आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर हा पाठीमागच्या गळ्यासाठी आहे. फ्रंट साईड आपण बाजूला घेऊन मग फक्त पाठीमागच्या बाजूला मी तुम्हाला हा गळा काढून दाखवते. आता ही बॅक साईडची कटिंग आपली झालेली आहे मुंड्याची. आपल्याला फ्रंट साईडला हा जो अर्धा इंच आतमध्ये जो लाईन आलेली आहे तिथून आपल्याला हे असं मुंड्याची लाईन करून घ्यायची या पद्धतीने अशी. तर हा जो आतमध्ये आलेला आहे मुंडा तो फ्रंट साईडचा आहे, बाहेर आहे तो पाठीमागच्या भागाचा आहे. आता हे कटिंग करून बाजूला घेऊयात आणि मग आपण पुढच्या भागाची कटिंग दाखवते मी तुम्हाला. इथे कट मारून घ्यायचा आहे गळ्याला आणि इथे फिटिंगला. आणि मग ह्या पिना काढून घेते आणि तुम्हाला अजून काय टिप्स आहेत त्या देणार आहे. या पद्धतीने आपली हे खालचा कागद आहे तो बॅक साईडचा आणि पुढच्या वरच्या कागदावर आपल्याला फ्रंट साईडची कटिंग करायची आहे. त्या अगोदर तुम्हाला डीप नेक असेल, गळा पडत असेल, शोल्डर उतरत असेल किंवा फिटिंगच्या साईडला चुन्या येत असतील तर काय करायचं हे मी तुम्हाला टिप्स देणार आहे. तर फिटिंग पर्यंत असा फोल्ड करायचा आहे आणि इथे आपल्याला टक्स टाकून घ्यायचा आहे. टक्सची उंची आपल्याला साडेचार इंच ठेवायचे आणि एक इंच आपण टक्ससाठी ठेवलेले आहेत ते एक इंचाचा टक्स मारून घ्यायचा आहे. इकडे अर्धा इंच आणि या साईडला अर्धा इंच. अशा पद्धतीने टक्स मारल्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं ते बघा.
फिटिंगच्या साईडला आपल्याला एक इंच किंवा पाऊण इंच असं वरती जायचंय, पाऊण इंच जायचंय. हे सर्व साईजसाठी आहे, म्हणजे तुमची फिटिंग छान बसणार आहे. आणि ही कटिंग आपल्याला करून टाकायची आहे तिरकस. अजून एक टीप देणार आहे खूप महत्त्वाची, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. दुसरं म्हणजे आपल्याला इथे आता गळा टाकून घेऊयात. नऊ इंच गळा आहे तर साडेनऊ वर खून करायचे, रुंदी द्यायची साडेतीन इंच किंवा सव्वा तीन दिली तरी चालेल. आणि आता इथे बॉक्स तयार करून घेऊयात अगोदर. आणि इथून गळ्याचा आकार द्यायचा आहे. जो हवा तो गळा तुम्ही चौकोनी, त्रिकोणी किंवा व्ही आकार, पंचकोनी, कोणताही पान गळा, कोणताही गळा टाकू शकता इथे. दुसरं म्हणजे एवढा डीप गळा असेल तेव्हा तुम्हाला इथे काटकोनामध्ये पट्टी ठेवायची आहे या. तर आपल्याला एवढा डीप नेक असेल तेव्हा शोल्डर पडण्याचे चान्सेस जास्त असतात, शोल्डर पडण्याचे, गळा पडण्याचे चान्सेस जास्त असतात. तर काय करायचं, मुंड्याच्या साईडला आपल्याला काटकोनामध्ये पट्टी लावायची आणि ही ज्या दिशेने तिरकस जाणार आहे त्या दिशेला हे तिरकस आपल्याला कट करायचं आहे. म्हणजेच की शोल्डर स्लोप आपल्याला मुंडा गळ्याच्या साईडला द्यायचा आहे, म्हणजे अगदी फिनिशिंगमध्ये आणि फिटिंगमध्ये गळा तुमचा खांद्यावर बसणार आहे. या पद्धतीने बॅक साईडची कटिंग आपली पूर्ण झालेली आहे. आता फ्रंट साईडला कटोरीची कशी कटिंग करायची बघा, अगदी परफेक्ट कटोरी कटिंग करायची. कटोरी कटिंगसाठी सुरुवातीला आपण गळा उंची टाकून घेऊयात. पुढच्या साईडला जर सहा इंचाचा गळा आहे तर साडेसहा वर खून करायचे. पुढच्या साईडला आपल्याला अडीच इंच रुंदी ठेवायची आहे गळ्याला, पावणे तीन सुद्धा ठेवू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे. बॉक्स तयार करून घ्यायचा आहे हा गळ्याचा आणि इथून हा गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. दुसरं काम आपलं करायचंय, आपल्याला पॉइंट द्यायचा आहे. पॉइंट आहे साडेनऊ वर, तर अर्धा इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे आणि दहा वर खून करायचे आणि तिथून खाली आपल्याला दोन इंच खून करून घ्यायचे. हे प्रत्येक साईजसाठी आहे. तर दुसरं काम आपलं महत्वाचं आहे पॉइंट. पॉइंटचं माप हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर पॉइंट आपला या कस्टमरचा आहे साडेनऊ, तर अर्धा इंच त्यामध्ये शिलाई मार्जिन करून आपण दहा वर खून करून घेतलेले. तिथून खाली एक दोन इंचावर खून करून घ्यायचे अशी, आणि इथे आपल्याला सरळ रेघ ओढून घ्यायची आहे पॉइंटवर सुद्धा आणि या दोन इंच खुणेवर सुद्धा. आता इथे आपला हा क्रॉस पट्टीचा भाग येणार आहे. हे कशासाठी आज जरा थोडीशी वेगळी पद्धत दाखवली आहे, कारण आपल्या खूप मैत्रिणींचे मेसेज येतात छोट्या साईजमध्ये क्रॉस पट्टी आमची, कटोरी आमची खूप उंच होते, जे की आपण खालून अडीच इंचावर क्रॉस पट्टीचं माप टाकतो, तर तसं टाकल्यानंतर आमची क्रॉस पट्टी सॉरी कटोरीची उंची जास्त होते. तर त्यासाठी त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे. तसं जर माप असेल तेव्हा तुम्ही क्रॉस पट्टीचं माप साधारण वरून खाली पॉइंट टाकायचा आणि पॉइंटच्या खाली दोन इंच अशा या मापावर आपल्याला, म्हणजे पॉइंटच्या खाली दोन इंच हे सर्व साईजसाठी, म्हणजे छोट्या साईजसाठी पॉइंट खाली दोन इंच अशी खून करून घ्यायची आणि तिथे एक रेघ ओढून आपल्याला वरती पाऊण इंच यायचं, एक इंच आला तरी चालतंय, पाऊण इंच यायचं आणि ही प्रॉपर तुमची क्रॉस पट्टीची जागा असणार आहे. आता याच्यानंतर तुम्हाला या कटोरीमध्ये थोडीशी उंची वाढणार आहे मार्जिन आपलं, त्यामुळे कटोरी अजिबात उंच होणार नाही. त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ खूप फायद्याचा आहे. जर तुमची कटोरी उंच होत असेल तर त्यावेळी अशा पद्धतीने क्रॉसपट्टीचं माप टाकायचं आणि एरवी प्रॉपर जसं आपण खालून अडीच इंचावर टाकतो तसं जरी माप टाकलं तरी ते सुद्धा बरोबरच असतं. साधारण हे अडीच इंचच माप आले, पण समजा इथे छोटी साईज आहे आणि उंची जर पंधरा असेल, आता इथे जर साडे चौदा उंची असेल तर तुम्ही साडे पंधरावर कटिंग करणार, म्हणजे खाली आलं हे एक इंच, मग तिथून खाली अडीच इंच जर लावले तुम्ही असे तर मग तुमची ही उंची क्रॉस पट्टीची इथे येणार आहे आणि मग मूळ कटोरीची उंची एवढी मोठी आल्यानंतर इथे आता खून करते. आता मूळ कटोरी आपली इथून खाली इथपर्यंत आली तर वाढवल्यानंतर अजून थोडीशी खाली येणार, म्हणजे तुमची कटोरी अजून वाढली. तर कटोरी वाढवण्याची माझी पद्धत सुद्धा अगदी अनोखी आहे, सर्वांसारखी नाही, त्यामुळे कंटिन्यू व्हिडिओ पूर्ण बघा तरच समजणार आहे. तर या पद्धतीने क्रॉसपट्टीचं माप टाकायचं आहे. आता या क्रॉसपट्टीच्या मापावर आपल्याला साधारण बसचा चौथा भाग, सॉरी सहावा भाग, आता आपण बॅक साईडची कटिंग बत्तीसच्या मापाने केली, फ्रंट साईडची कटिंग आपण चौतीसच्या मापाने करायची. तर चौतीसचा सहावा भाग किती येतो, साई दोन साई साई छत्तीस, साई पंचे तीस आणि पुढे राहिले चार, तर साई पंचे तीस, साई साई छत्तीस, साई सत्ता बेचाळीस, साई साई छत्तीस म्हणजे पाच पॉईंट सहा हे माप आलं. तर याच्यातून आपल्याला अर्धा इंच वजा करायचं, म्हणजे पाच इंचाची आपली ही कटोरी राहणार आहे तयार. तर पाच इंचावर खून करून घेतली क्रॉस पट्टीवर, ही पॉइंटची रेषा आहे हे लक्षात ठेवा आणि पॉइंटच्या रेषेवर सुद्धा पाच इंचावर एक खून करून घ्यायची अशी. आणि इथून इकडे आता पॉइंट कितीवर द्यायचा, तर बस्टचा दहावा भाग, बस्ट आहे आपली चौतीस, चौतीसचा दहावा भाग येतो तीन पॉईंट चार, तर साडेतीनला एक रेघ कमी असा हा आपला पॉइंट आला, म्हणजे आपलं टोक कटोरीचं बरोबर इथे येणार आहे. आता या पॉइंट वरून स्ट्रेट एक लाईन ओढून घ्यायची अशी अशी, किंवा मग हा पॉइंट नाही दिला तरी चालेल, नंतर आपल्याला हे मध्य काढूनच पॉइंट द्यायचा असतो. तर हा दहावा भाग इथे नाही दिला तरी चालेल, पण इथं स्ट्रेट लाईन एक ओढून घ्यायची आणि या दोन रेघा खुणा मिळून एक रेघ ओढून घ्यायची. आता या मुंड्यापासून हा पुढच्या भागाचा मुंडा आहे, तिथून आपल्याला साधारण दोन इंचावर एक खून करून घ्यायचे आणि या गळ्यावर आपल्याला पाच इंचावर एक खून करून घ्यायचे. अशा पद्धतीने या खुणा मिळवत आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. तर आपली कटोरी या पद्धतीने होणार आहे. आता हा पॉइंट इथे दहावा भाग नाही दिला तरी चालेल, पण फोर टक्स ब्लाऊज असेल, प्रिन्सेस कट ब्लाऊज असेल तेव्हा इथे पॉइंट हा दहा इंचावर येतो. आता ही पूर्ण कटिंग झालेली आहे, फक्त आपल्याला कटोरी वाढवायची बाकी आहे, तर ती मी पुढे वाढवून दाखवणार आहे. तर इथे आपल्याला क्रॉस पट्टी, साईड पार्ट, मुंडा, गळा आणि कटोरी वेगवेगळी करून घ्यायची आहे. तर चला कटिंग करून घेते. अजून एक दुसरं, हे स्ट्रेट न कट करता साधारण तुम्हाला एक इंच वरती जायचंय क्रॉस पट्टीच्या वर, इथून फिटिंगच्या इथे एक इंच किंवा पाऊण इंच गेलात तरी चालेल, जे की आपण पाठीमागच्या भागाला सुद्धा तिरकस जात असतो. आणि मग हे कटोरीपर्यंत आपल्याला ही तिरकस लाईन अशी आणायची असते. आता हे आपल्याला का कटिंग करायचं, तर इथे तुमच्या अजिबात चुन्या घोळ येणार नाही फिटिंग केल्यानंतर. आणि मग ही कटिंग आता करून घेऊया आपण. मुंडा सुद्धा कट करायचा आहे. या पद्धतीने साईड पार्ट पण कट झालाय आणि ही क्रॉस पट्टी मापून बघायची आहे, परफेक्ट बसणार आहे का. तर पाठीमागच्या भागावर आपल्याला पुढचा भाग ठेवून बघायचा आहे अशा पद्धतीने. आणि इथे आपली ही उंची किती आली बघायचं, खून करायचे अशी ही उंची मोजून घ्यायची. तर ही उंची आहे अडीच इंच. तर अडीच इंचामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन पाऊण इंच टाकायचं आहे. तर अडीच मध्ये पाऊण इंच प्लस केले तर सव्वा तीन झाले. तर या साईडला साडेतीन भरते आणि या साईडला किती भरते बघूया. या साईडला सव्वा तीन आणि एक रेघ भरते. तर इकडून आपल्याला पाव इंच कट करायचंय, थोडस पाव इंच कट करून छाटून घ्यायचे, म्हणजे ही प्रॉपर आपली क्रॉसपट्टी व्यवस्थित बसणार आहे. ही या मापाची क्रॉसपट्टी झाली. आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे, तर कटोरी कशी वाढवायची ते पण बघून घ्या. ही कटोरी जशी आहे तशी छापून घ्यायची, चारी बाजूनी तुम्हाला छापून घ्यायची कटोरी ही. पॉइंटची रेघ सुद्धा अशी ओढून घ्यायची. आता ही कटोरी काढून घ्यायची आहे आपल्याला आणि ही पॉइंटची रेघ आहे ती सरळ करून घ्यायची आणि याचा मध्य काढून घ्यायचा.
याचा सुद्धा मध्य काढून घ्यायचा. आणि इथून आपल्याला सरळ एक रेघ खाली ओढून घ्यायचे, दोन्ही मध्य मिळून. दुसरं इकडे आपल्याला दीड इंच बस्ट उभार थोडा कमी असेल तर सव्वा इंच केलं तरी चालेल ऍड. आणि या साईडला सुद्धा दीड इंच. इथे शिलाई मार्जिन द्यायचंय तीन रेघा, इथे तीन रेघा, अर्धा इंच लागत असेल तर अर्धा इंच द्या. आणि मग आपल्याला हे शिलाई मार्जिन हुकाय पट्टीचं इथं मिळवायचंय आणि या साईडने आपल्याला अशा पद्धतीने हे दीड इंचावर आपल्याला आणून मिळवायचे कटोरी. आता इथून खाली आपल्याला उंची किती ठेवायची टक्सची, इथंच तुमचं सगळं गणित गणित कटोरीचं आणि कटोरी चुकते. तर बस्ट आहे आपली चौतीस, त्याचा दहावा भाग येतो तीन पॉईंट चार वजा एक इंच बरोबर येणार आहे दोन पॉईंट चार. त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच ऍड करायचंय. दोन पॉईंट चार म्हणजे अडीचला एक रेघ कमी, त्यामध्ये शिलाई मार्जिन तीन रेघा किंवा अर्धा इंच लागत असेल तर अर्धा इंच. इथपर्यंत आपली ही कटोरी अशी वाढणार आहे. आणि दुसरं काम, मूळ कटोरीची उंची मोजून घ्यायची आहे, साडेचार आहे तर इथे सुद्धा आपल्याला साडेचार वर खून करायचे. जास्त उंची होत असेल तर कमी करून घ्यायचे. या पद्धतीने आपली ही कटोरी इथे मिळणार आहे, या साईडनी सुद्धा इथे मिळणार आहे. आता या कटोरीवर आपल्याला मूळ कटोरी कितीची आहे बघायचं, तर पाच इंच आहे. तर पाच इंचाचा आपल्याला फोल्ड करून अर्धा करून घ्यायचा आहे, तर अडीच होतात. या साईडला शिलाई मार्जिन सोडायचं आहे, या साईडला सुद्धा शिलाई मार्जिन सोडायचं आहे आणि अडीच इंचावर खून करायचे. इथे अडीच इंच, या साईडला सुद्धा अडीच इंच. टोटल आपली रुंदी झालेली आहे पावणे तीन इंचाची टक्सची रुंदी. इथून आपल्याला हा टक्स असा खाली उतरवायचा आहे थोडा रेघेच्या खाली, कारण प्रॉपर आपली मधल्या टक्स एवढीच उंची या दोन्ही टक्सची झाली पाहिजे. इथून टक्सची उंची मोजायची तर तीनला एक रेघ कमी, सॉरी तीनला एक रेघ कमी, या टक्सवर सुद्धा तीनला एक रेघ कमी बरोबर आलेली आहे. या साईडला बघूया, तीनला एक रेघ कमी थोडीशी खाली उतरते, ती पण उंची आपल्याला अशी वाढवून घ्यायची आहे टक्सची बरोबर. आणि प्रॉपर आपल्याला इथून ही कटिंग करायची आहे.
आता इथे जर मी टक्सची उंची मोजली नसती तर एवढी कटोरीची उंची तुमची कमी झाली असती ही, आणि मग तुमची कटोरी पुढून ब्लाऊज खाली खेचून घेतला असता कटोरीने आणि शोल्डर पुढून उतरली असती. तर इथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे प्रॉपर टक्सला. या पद्धतीने कटोरी परफेक्ट वाढवून दाखवलेली आहे. इथं टक्स सुद्धा मी तुम्हाला मारून दाखवते. मध्यावर घडी घालायचे, बरोबर कट टू कट जो कट केलाय आपण तो बरोबर कट टू कट ठेवून आपल्याला हा टक्स बंद करून घ्यायचा आहे. बघा तुम्हाला पप दाखवते किती सुंदर आलेला आहे कटोरीला. जेमतेम जेवढा हवा तेवढा पप आलेला आहे कटोरीला आपल्या. आणि असं जर लावून बघितलं तर कटोरी आपली ही थोडी खालीच, अर्धा ते पाऊण इंच कटोरीची उंची वाढलेली असली पाहिजे तरच तुम्हाला प्रॉपर अशी जोडते वेळी एकदम परफेक्ट बसणार आहे. जेव्हा तुम्ही जोडणार आहात तेव्हा कटोरी अजिबात खेचायची नाही. आणि या पद्धतीने तुमची ही कटिंग पूर्ण तयार झालेली आहे. अगदी परफेक्ट पप आलेला आहे कटोरीला. तर ही कटिंग आवडली असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला जेवढं होता होईल तेवढं शेअर करा आणि नवीन बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Bye bye.